C Marathi, चर्चाही होणारच.
महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेली वासुदेव परंपरा सध्या काळाच्या ओघात मागं पडताना दिसते. पूर्वी गावोगावी पहाटेच्या वेळी वासुदेव आला हो या हाकेसह भक्तिगीत गात गाव जागं करणारी वासुदेवांची परंपरा आता क्वचितच दिसून येते. ग्रामीण भागातील युवक पिढीचा कल शिक्षण, नोकरी आणि आधुनिक जीवनशैलीकडे वाढत असल्यानं पारंपरिक वासुदेव व्यवसायाकडे कोणीही वळताना दिसत नाही. बदलत्या जीवनमानामुळे आणि आर्थिक अडचणीमुळे ही परंपरा पुढे चालवण्यासाठी नवीन पिढी तयार होत नसल्याचं चित्र आहे. पूर्वी वासुदेव हे गावोगावी फिरून भजन, अभंग, पौराणिक कथा यांच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असत. मात्र आता मोबाईल, टीव्ही आणि डिजिटल माध्यमांमुळे लोकांचं लक्ष भक्ती परंपरेपेक्षा आधुनिक करमणुकीकडे वळलंय. परिणामी वासुदेव परंपरेला समाजाकडून मिळणारा प्रतिसादही कमी झालाय. सांस्कृतिक जाणकारांच्या मते ही परंपरा जतन करण्यासाठी शाळा, सांस्कृतिक संस्था आणि ग्रामपंचायतीने पुढाकार घेणं गरजेचं आहे. अन्यथा ग्रामीण संस्कृतीचा एक महत्त्वाचा वारसा लवकरच नामशेष होण्याची भीती व्यक्त केली जाते. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर.